आज दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस श्री प्रकाश वामन कापसे सर यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अधिकृत असलेले श्री प्रकाश वसंत कापसे यांच्या सेवा समितीबद्दल सेवानिवृत्त कार्यक्रम पाळण्यात आला. त्यात गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेले श्री प्रकाश वसंत कापसे सर हे तोरणगण गावचे मुख्याध्यापक हे काम करत असताना शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शासकीय सेवानिवृत्त होत असताना तोरंगण गावचे ग्रामस्थ श्री अरुण लखमा जाधव, राजाराम तसेच शालेय शिक्षण समिती अध्यक्ष शंकर भाऊ जाधव हे उपस्थित असणे त्यांच्यामार्फत कार्यक्रम पार पडला. Twenty four live Maharashtra news साठी रामदास जाधव, तरंगण.